ताई, तुम्ही आज मुख्यमंत्र्यांना भेटायसाठी इथे आले होते जोरगेवार सरांच्या घरी, तर काय तुमची भेट झालेली आहे का?
आशा आल्या म्हणून माहीत झाल्याबरोबर सर्व पोलीस प्रोटेक्शन लावलेलं होतं आणि आशांची भीती एवढी वाटते म्हणजे आशांना कसं निराशा करावं हे त्यांना माहीत आहे. आज आशा रस्त्यावर उतरत आहेत. या पिरियडमध्ये मुख्यमंत्री, आमदार साहेब सारे जण आशांकडे दुर्लक्ष करतात आणि जेव्हा काम करायच्या वेळेस कोरोना योद्धा म्हणून म्हणतात आणि जेव्हा आमचं GR काळाचं आहे, आम्हाला काही द्यायच्या वेळेस त्यांना द्यावंसं वाटत नाही. आणि आज आम्ही रस्त्यावर 3 महिन्यापासून आझाद मैदानात बसलेलो होतो, तेव्हा मुख्यमंत्री साहेब सुद्धा भेटले नाही. आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेलो होतो आम्ही, तिथं सुद्धा भेटलं नाही. पण आज आमच्या जिल्ह्यामध्ये आलेले आहे, शहरामध्ये आलेले आहे. आज आम्ही आशा वर्कर इथं भेटू मुख्यमंत्री साहेबांसोबत. अजूनपर्यंत आमचा GR का बरं काढलेला नाही आहे? बिलकुल आशाकडे लक्ष द्यायचं नाही. आणि जेव्हा खाली उतरले घरी जाऊन त्या पिरियडमध्ये आम्ही एकच नारा GR काढा हा शब्द म्हणल्याबरोबर मुख्यमंत्री साहेबांनी आमच्याकडे लक्ष दिले व त्यांनी आम्हाला विचारले सुद्धा नाही का बरं बाय बाय करत आहे आम्हाला. फक्त आम्ही बाय बाय करायसाठी आलेलो आहो का? आम्ही हक्काची मागणी मागासाठी आलेले आहो. आज त्यांना असं वाटत नाही, रस्त्यावर उतरलेल्या आशा आहेत, 3 महिन्यापासून आहेत, त्यांना काही मिळालेलं नाही आहे हे वाटत नाही. आणि आज आमदार या चंद्रपूर शहराचे असून सुद्धा आशा पागल आहे हा शब्द वापरला, किती मोठा शब्द झालेला आहे. आज आमदार साहेबांना शोभते का? हा शोकांतिका आहे ही मनासाठी. एवढे बोलतोय. आणि सुवर्णाताई बोला.
बोला.
जोरगेवार साहेबांना, आमदार साहेबांना एवढं शोभते का हे शब्द बोलांना? जेव्हा आशाची गरज पडते, कोरोना योद्धा म्हणून आशांना सन्मान करत होते, आशांचे सन्मान करत होते, पण आज हक्कासाठी आशा एवढ्या तडफडून राहिल्या, एवढ्या रडून राहिल्या, एवढ्या झटून राहिल्या, पण हक्कासाठी आशांची भेट करून देण्याची त्यांची हिंमत नाही झाली. आशा जेव्हा भेटायला येणार आहे हे त्यांना जेव्हा माहीत झालं तेव्हा त्यांनी जास्तीत जास्त पोलीस प्रोटेक्शन बोलवून आम्हाला मागे मागे हकलण्यात आले.
पोलीस प्रोटेक्शन लावलं, 50 फूट बाहेर राहा,
50 फूट बाहेर राहा, 50 फुटाच्या दुरीवर राहा, त्यांच्या जवळ येऊ नका. तुम्हाला जेव्हा आम्ही त्यांची भेट घेण्यासाठी तुमच्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत बोलणं करू त्यानंतर तुम्ही भेटा, असे आमच्यासोबत बोलणं झालं.
असं घे ना व्हिडिओ.
इकडे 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 इकडे.
थांबा.
ताई, तुम्हाला काय सांगायचं आहे? काय म्हणाले मुख्यमंत्री?
मला फक्त एवढं सांगायचं आहे की आता एवढ्या दिवसापासून, एवढ्या महिन्यापासून आशा वर्कर रस्त्यावर आहे आणि त्यांची एवढी आता हे प्रॉपर इथले होते जोरगेवार भाऊ, वास्तविक पाहता त्यांनी स्वतः म्हणजे आशा वर्करला भेटून द्यायचा होता, त्यांचा प्रश्न मांडायचा होता, पण त्यांना तशी गरज वाटली नाही. फक्त कोरोना योद्धा म्हणून ते प्रशंसा करतात, फक्त प्रशंसेनं पोट भरत नाही. तर एवढ्या दिवसापासून यांचं लोकसंख्या दाखवते आणि प्रत्येक कार्यक्रमात फक्त त्यांना आशांची उपस्थिती पाहिजे, काय तर लोकसंख्या दाखवायसाठी.
लोकसंख्या दाखवतात.
पण जेव्हा खरी गरज आशाची आहे, जेव्हा सगळं जग घरात झोपलेलं होतं त्यावेळेस आशा वर्कर फक्त रस्त्यावर होत्या, जीवाची पर्वा न करता त्यांनी सगळं हे केलेलं आहे, आपल्या जीवाची पर्वा न करता. पण आता त्यांना आशांची गरज वाटत नाही. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं होतं की आम्ही जर त्यांना काही भीक नाही मागत आहोत, वास्तविक पाहता आम्ही हक्काची मागणी मागत आहोत, तर त्यांनी आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या पूर्ण करायच्या होत्या किंवा कमीत कमी 2 मिनिटासाठी बोलून आम्हाला सांगायचं तरी होतं, पण त्यांनी तेही योग्य वाटलेलं नाही.
आम्ही हक्काचं मागत आहोत.
आम्हाला या गोष्टीचं खरोखर दुःख आहे.
आणि फक्त दिवाळीच्या वेळेस भाऊबीज भेट म्हणून आशांना बोलवतात जोरगेवार भाऊ, आणि काय देतात त्या एका खोक्यामध्ये एक चकली, एक लाडू आणि 50-50 रुपयाच्या साड्या.
तेवढ्यातच आशा भुकेल्या आहेत.
त्या साड्याले काय आम्ही आशा भुकेल्या नाही आहोत. आमचं जे हक्काचं जे आहे, आम्ही हक्काचं जे मागत आहोत ते आम्हाला देत नाही, आणि जे हक्कासाठी मागतो रडतो आम्ही एवढं, ते नाही देत. ते न देता 50 रुपयाच्या साड्याले का आम्ही भुकेल्या आहोत का? 50 रुपयाच्या साड्या आम्ही कधी पाहिल्या नाही का? आम्ही घेऊन घालू शकत नाही का? हे शोभते का आमदार साहेबांना? आणि आज आम्ही इथं भेटायला आलो तर आमदार साहेब सरळ बोलते स्पष्ट भाषेत, ह्या आशा पागल आहेत, आशा पागल आहेत. मग आशा पागल असत्या तर वार्डामध्ये फिरल्या कशा असत्या? आरोग्याचं काम केले कसे असते?
कशाने कामं केल्या असत्या.
कोरोनामध्ये आशांनी कामं केले कसे असते?
आशा पागल होत्या म्हणूनच कोरोना योद्धा म्हणून त्यांनी जीवाची पर्वा न करता केलेलं आहे काम.
आज आम्ही मागणी मागितली नव्हती, आज आम्ही मागणी मागितली होती. त्यांनी बोललेलं होतं 7,000 आशांना, 10,000 गटप्रवर्तकांना, त्यांनी बोललेला शब्द पाळावा, नाही तर आशाची निराशा करावी नाही. आज रस्त्यावर 3 महिन्यापासून आझाद मैदानात बसल्या होत्या. आज 3 महिन्यापासून आमचा मोबदला गेलेला आहे कामाचा, तो भरून देणार आहे का? आज आचारसंहिता सुरू होत आहे. रस्त्यावर उतरलेल्या आता आशाचा त्यांनी मान नाही ठेवलेला आहे. आशा बहिणा हो म्हणून सगळ्यांना आश्वासन देतात, मोठे मोठे गोष्टी सांगतात आणि आशाचा अपमान करतात. अशा सरकारचा निषेध असो.